नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न, अभ्यास करताय ना? अभ्यास केलाच पाहिजे. आज आपण शिकणार आहोत संधी प्रकरणातील अतिशय महत्त्वाचे विषय, अतिशय महत्त्वाचा टॉपिक म्हणजेच विशेष संधी. विशेष संधीमधील पुढील अतिशय उपप्रकार महत्त्वाचा, म्हणून अगोदर नाव टाका मित्रांनो, विशेष संधी. विशेष संधी, विशेष संधी नाव टाकलं. त्यानंतर परत ए आणि बी पॉइंट मध्ये उपप्रकार घ्यायचे. त्याच्यावर ए मध्ये घ्यायचा उपप्रकार, तो आहे पूर्वरूप संधी. त्यानंतर मित्रांनो बी पॉइंट मध्ये घ्यायचा पररूप संधी. पररूप संधी घेतलं, हे तुम्ही असं टॉपिक लिहिला. त्यानंतर परत बी पॉइंट टाकायचा हा वाला, आणि I am P लिहून त्याची व्याख्या लिहायची. काय व्याख्या दिलेली आहे मित्रांनो पररूप संधीची? तुमच्या स्क्रीनवर सुद्धा लावण्यात आलेली आहे. काय व्याख्या आहे बघा. व्याख्या आहे, एखाद्या संधियुक्त शब्दापासून पोट शब्द तयार करताना पहिल्या पदाचा शेवटचा वर्ण लोप पावतो आणि दुसऱ्या पदाचा पहिला वर्ण तसाच राहतो. यांच्या एकत्रीकरणातून जो नवीन वर्ण तयार होतो मित्रांनो, तोच कशाचा असतो? तो असतो पररूप संधीचा. याच्या अगोदर आपण पूर्वरूप संधी सुद्धा शिकलेलो आहोत, त्याची फोड शिकलेलो आहोत, त्याच्या एकत्र येणारे वर्ण शिकलो आहोत आणि बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत सर्व काही आपण पररूप संधी पूर्वरूप संधीमध्ये शिकलेलो आहोत. आता पररूप संधीची तुम्हाला व्याख्या सुद्धा सांगितली आणि त्याचं एक उदाहरण तुम्हाला पटकन दोन मिनिटात लगेच सोडून दाखवतो. त्यानंतर पोलीस भरतीला या टॉपिकवर कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात ते सुद्धा आपण घेणार आहोत. चला मग बघूयात काय घ्यायचं. आता अगोदर एक शब्द घेऊया, हातून. काय घ्यायचं? हातून. आता याचा पररूप संधीमध्ये कशा प्रकारे वापर केला जातो ते बघा. पररूप संधीमध्ये याचा वापर केला जातो तो म्हणजे कसा, हे बघा, याची फोड होणार मित्रांनो, याची फोड होणार हात, हात अधिक ऊन. तुम्हाला दिलेलं आहे ना तिथे काय लिहिलंय, हात अधिक ऊन. ऊन म्हणजेच काय, हात अधिक ऊन बरोबर हातून. बरोबर मित्रांनो, हात अधिक ऊन बरोबर हातून. ही झाली याची फोड. आणि आता काय दिलं होतं, पहिल्या पदाचा शेवटचा वर्ण तसाच राहतो. हे तुम्हाला ऍडव्हान्स लेवल मध्ये शिकवणार आहे, पण आता नवीन टॉपिक आहे म्हणून लक्षात घ्या. हात त त म्हणजे आणि हे उ, बरोबर मित्रांनो. हातून म्हणजे त आणि हा उ. आणि काय लिहिलं होतं, पहिल्या पदाचा हे पूर्वरूप संधीचं बरं का, पररूप संधीचं, तर पहिल्या पदाचा शेवटचा वर्ण लोप पावतो, म्हणजे हा त लोप पावेल आणि हा दुसरा तसंच राहील. आता तुम्ही म्हणणार कस काय, लक्षात घ्या, त मध्ये येत आहे अ, त मध्ये काय येत आहे मित्रांनो, अ, त उच्चार करून बघा अ, बरोबर, हा लोप पावत आहे. आणि उ म्हणजेच उकार, उ म्हणजे काय उकार, हे बघा इथे त ला उकार दिलेला आहे. अ आहे का इथं कुठं, अ दिसतोय का, नाही ना, तर इथं आहे त म्हणजेच उ. कळालं मित्रांनो, हातूनची योग्य फोड झाली, हात अधिक ऊन. ठीक आहे, कळलेलं आहे तुम्हाला, सर्व काही शिकवलेलं आहे. आता बघूयात काय बघूयात, तर पररूप संधीवर पोलीस भरतीला कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात, कशा प्रकारचे प्रश्न विचारले गेले होते आणि कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. तुम्हाला सगळं काही शिकवलेलं आहे, बेसिक बेसिक माहिती तुम्हाला शिकवलेली आहे. आणि हा टॉपिक अतिशय महत्त्वाचा आहे. भरपूरसे विद्यार्थी या टॉपिकवर एक सुद्धा मार्क घेत नाही, दोन ते तीन प्रश्न प्रत्येक पोलीस भरतीला येत असतात. ठीक आहे, वेळ न घालवता लगेच सुरुवात करू आणि बघूयात याचं योग्य उत्तर काय असणार आहे आणि पोलीस भरतीला कशा प्रकारचे प्रश्न विचारले गेलेले होते. पोलीस भरतीला कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात तुमच्या स्क्रीनवर लावलेला आहे. तुमच्या स्क्रीनवरती पहिला प्रश्न देण्यात आलेला आहे, बघा लवकर काय प्रश्न विचारलाय मित्रांनो. इच्छित, इच्छितची फोड करून दाखवायची तुम्हाला. अगदी सोपं उत्तर आहे, इच्छित या शब्दाची फोड कशा प्रकारे होती, संधियुक्त शब्दापासून फोड शब्द तयार करायचा आहे, लक्षात घ्या. व्हेरी गुड, व्हेरी गुड मित्रांनो, बघा हे तुमचेच मित्र आहेत, दुसरं कोणी नाहीये, हे तुमचे स्वतःचे मित्र आहेत आणि तुमचेच कॉम्पिटिशन आहेत. बघा प्रश्न बघितला, मी अजून उत्तर सोडून दाखवलं का, बिलकुल नाही सोडून दाखवलं, तुम्हाला सांगितलं का याचं उत्तर काय असणार आहे. तरीही भरपूरशा विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर कमेंट बॉक्समध्ये दिलेले आहे. आणि व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान प्रकारे तुम्ही अभ्यास करत आहात, खूप छान. याचं योग्य उत्तर काय असणार आहे बघा, याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक सी. काय आहे ऑप्शन क्रमांक सी, तर ऑप्शन क्रमांक सी आहे इच्छा. इच्छा अधिक इत, इच्छा अधिक इत म्हणजेच काय, इच्छित. कळलं, इच्छा अधिक इत म्हणजेच काय, इच्छित. पुढील प्रश्न काय दिलाय मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर, पुढील प्रश्न आहे की एक एक, एक एक ची फोड करायची, एक एक पटकन द्या कमेंट बॉक्समध्ये. तुम्हाला सर्व काही शिकवलंय, बेसिक ऑन बेसिक माहिती तुम्हाला दिली होती कशा प्रकारे याचं उत्तर काढलं जातं आणि कोणते एकत्र येणारे वर्ण असतात आणि एक एकची फोड कशी असणार आहे. व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड, खूप छान, खूप छान, व्हेरी गुड, खूप छान मित्रांनो, व्हेरी गुड. अशाच प्रकारच्या उदाहरणांचे उत्तर देत राहा आणि येणाऱ्या भरतीमध्ये आपल्या सर्वांचं स्वप्न पूर्ण करा. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान, खूप छान प्रकारे अभ्यास चालू आहे. जे प्रयत्न करत नसतील त्यांनी सुद्धा प्रयत्न करा.
अगदी सोप्या प्रकारे तुम्हाला शिकवलेलं आहे. व्हेरी गुड सर्वांसाठी, व्हेरी गुड. सर्वांचे योग्य उत्तर आलेले आहे. व्हेरी गुड, खूप छान, खरंच खूप छान प्रकारे सर्वांचे योग्य उत्तर आले. व्हेरी गुड मित्रांनो, याचं योग्य उत्तर काय असणार आहे बघा. याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक ए. काय आहे ऑप्शन क्रमांक ए मित्रांनो? एक एक ची फोड असणार आहे एक अधिक एक, एक अधिक एक म्हणजेच काय एक एक. व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांनी योग्य उत्तर दिलं. पुढील प्रश्न काय दिलाय मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की करून, करूनची फोड ओळखायची. करून पररूप संधीनुसार करून. व्हेरी गुड मित्रांनो, बघा तुमचेच मित्र आहे, दुसरे कोणी नाही, तुमचेच मित्र आहे जे योग्य उत्तर कमेंट बॉक्समध्ये देत आहेत. प्रश्न पाहिला का नाही पाहिला यांचं योग्य उत्तर लगेच येणार. आणि हेच विद्यार्थी आहे जे लेक्चर संपल्यानंतर तुम्हाला जी शंभर मार्कांची जबरदस्त प्रश्नपत्रिका दिली जाते, या जबरदस्त प्रश्नपत्रिकेमध्ये हेच विद्यार्थी आहेत जे आउट ऑफ मार्क मिळवतात. काही विद्यार्थी शंभर पैकी शंभर मार्क सुद्धा मिळवतात. व्हेरी गुड, खरंच सर्वांनी योग्य उत्तर देत आहेत. व्हेरी गुड, व्हेरी गुड सर्वांसाठी. शंभर पैकी शंभर मार्क कशा प्रकारे घेतात हे विद्यार्थी दिवसभर अभ्यास करतात, टाइमपास करत नाही बिलकुल सुद्धा. अभ्यास म्हणजे अभ्यासच करणार आणि येणाऱ्या भरतीमध्ये सर्वांचं स्वप्न पूर्ण करणार. म्हणजेच काय, पूर्ण फॅमिलीचं स्वप्न असतं माझा मुलगा पोलीस होणार आहे असं. म्हणजे तुम्ही जर पोलीस झाले तर तुम्ही एकटे पोलीस नाही होणार, तर तुमची संपूर्ण फॅमिली तुमच्यामुळे सुखात राहणार आहे. व्हेरी गुड, सर्वांचे योग्य उत्तर आलेले आहे. याचं योग्य उत्तर काय असणार आहे बघा. याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक सी. काय आहे ऑप्शन क्रमांक सी? कर, कर अधिक ऊन, कर अधिक ऊन बरोबर करून. कळाला मित्रांनो? खूप छान प्रकारे उत्तर दिलं. पुढील प्रश्न काय दिलाय मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की सांगेन, सांगेन याची फोड ओळखायची आहे. सोपा प्रश्न दिलेला आहे आणि याचं योग्य उत्तर सुद्धा सोपं आहे. व्हेरी गुड, व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान. प्रत्येकाने प्रयत्न करायचा आहे. जे जे लेक्चर पाहत असतील त्यांनी प्रत्येकाने योग्य उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. चुकू द्या, काही विद्यार्थ्यांचे प्रश्न चुकतात, मी काय म्हणत नाही की तुम्ही चुकणार नाही, चुकू शकता तुम्ही आणि चुकले पाहिजे. मी म्हणतो चुकला पाहिजे, कारण तुम्ही जोपर्यंत चुकणार नाही तोपर्यंत तुम्ही शिकणार नाही, आणि जर तुम्ही शिकले तर तुम्ही चुकणार नाही. कळलं? म्हणून बिंदास प्रश्नाचं उत्तर द्या. तुम्ही एक दुसऱ्याला कोणी ओळखत नाही आणि ओळखलं तरी काय हरकत नाही. तुम्ही जर आता चुकले तर नंतर पुढील टायमाला योग्य उत्तर तुम्ही शंभर टक्के देणार. म्हणून प्रत्येकाने प्रयत्न करा. व्हेरी गुड मित्रांनो, बघा बघा सर्व जणांचे योग्य उत्तर येत आहे. व्हेरी गुड, खूप छान. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान.
खरंच खूप छान प्रकारे उत्तर दिलं आणि हीच अपेक्षा मला तुमच्याकडून आहे की येणाऱ्या भरतीमध्ये तुम्ही सर्वजण महाराष्ट्र पोलीस दलामध्ये भरती झाले पाहिजे आणि आपल्या टीमसाठी पेढे घेऊन आले पाहिजे. व्हेरी गुड मित्रांनो, खरंच खूप छान प्रकारे उत्तर दिलं तुम्ही आणि आमची टीम सदैव तुमच्या पाठीशी आहे. व्हेरी गुड. त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे बघा, त्याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी. काय आहे ऑप्शन क्रमांक बी मित्रांनो? सांगेनचं योग्य उत्तर असणार आहे फोड सांग. काय? सांग अधिक एन, सांग अधिक एन, एन बरोबर सांगेन. कळालं? सांग अधिक एन बरोबर सांगेन. व्हेरी गुड मित्रांनो, भरपूरशा विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिले. पुढील प्रश्न काय दिलाय मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की घरी, घरीची फोड ओळखायची आहे. थोडासा कठीण वाटतोय, थोडासा कठीण, पण भरपूरसे विद्यार्थी योग्य उत्तर देतील मला याची आशा आहे. व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड, खूप छान, खूप छान प्रकारे उत्तर देत आहात. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान. काही विद्यार्थ्यांचे प्रश्न चुकतात पण चुकू द्या, काय हरकत नाही. तुम्ही जोपर्यंत चुकणार नाही तोपर्यंत तुम्ही शिकणार नाही. व्हेरी गुड, व्हेरी गुड. जवळपास जास्तीत जास्त आणि सर्व विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर आहे. व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड, खूप छान. अशाच प्रकारचे प्रयत्न करत राहा. आणि बघा, जे विद्यार्थी अगोदर फक्त लेक्चर बघत होते ते सुद्धा आता योग्य उत्तर द्यायला लागलेले आहे. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान प्रकारे उत्तर देतात. अशीच अपेक्षा तुमच्याकडून आहे मला. व्हेरी गुड, सर्वांचे योग्य उत्तर आलेले, सर्वांचे काय उत्तर असणार आहे बघा, याचं योग्य उत्तर असणार मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए. काय आहे ऑप्शन क्रमांक ए? तर घर, घर अधिक ई, घर अधिक ई बरोबर घरी. कळालं ना? घर अधिक ई बरोबर घरी. व्हेरी गुड मित्रांनो. पुढील प्रश्न काय दिलाय मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की दारी, दारीची फोड ओळखायची फक्त. सोपा प्रश्न आहे, जसं घरी होतं तसं दारी. सोपा प्रश्न आहे आणि याचं योग्य उत्तर सुद्धा सोपं असणार आहे. व्हेरी गुड. बघा, हेच तुमचे मित्र आहे. तुम्ही सर्वजण बघत आहात कमेंट बॉक्समध्ये काही विद्यार्थी आहेत जे फक्त प्रश्न बघतात. काय पाहतात? प्रश्न बघितला का नाही बघितला त्यांचं योग्य उत्तर तयार असतं. का तयार असतं? कारण हे दिवसभर अभ्यास करतात आणि अभ्यास करल्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही. तुम्ही अभ्यास केलाच पाहिजे. तुम्ही जोपर्यंत अभ्यास करणार नाही तोपर्यंत तुम्ही भरती होऊ शकत नाही. हे डोक्यामध्ये फिक्स ठेवा. तुम्ही जोपर्यंत भरती होणार नाही, तोपर्यंत भरती होणार नाही तोपर्यंत तुम्ही अभ्यास करणार नाही. तुम्ही अभ्यास केला म्हणजे तुमचा एक सीट फिक्स आहे महाराष्ट्र पोलीस दलामध्ये, तुम्ही येणार शंभर टक्के. पण कधी? जेव्हा तुम्ही अभ्यास करणार. आणि भरपूरशा विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिलेले आहे. व्हेरी गुड मित्रांनो, खरंच खूप छान प्रकारे उत्तर दिलं. सर्वांसाठी व्हेरी गुड. सर्वांचं योग्य उत्तर आलेलं आहे. याचं योग्य उत्तर काय असणार आहे बघा, याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक सी.
काय ऑप्शन क्रमांक सी मित्रांनो? तर दार, दार अधिक ई. जसं घर अधिक ई होतं तसं दार अधिक ई बरोबर दारी. कळालं? सोपा प्रश्न होता ना? तर बघूयात पुढील प्रश्न काय दिलाय मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर. पुढील प्रश्न I am P बरं का, I am P प्रश्न आहे हा, आणि हा पोलीस भरतीला नेहमी येत असतो. काय प्रश्न आहे? नुमजे. हा I am P लिहून ठेवतो मी इथे, ठीक आहे. I am P हा प्रश्न आहे, I am P नुमजे. भरपूर वेळेस पोलीस भरतीला हा प्रश्न आलेला आहे आणि भरपूर विद्यार्थ्यांचे मार्क याने खाल्लेले आहे. पण बघा, तुम्हाला बेसिक मी शिकवलंय म्हणून तुमचा एकाचा सुद्धा प्रश्न आतापर्यंत चुकलेला नाहीये. Very good. काही विद्यार्थ्यांचे चुकू शकता प्रश्न, काही हरकत नाही, चुकू द्या, चुकलं तर काय हरकत नाही, पण तुम्ही चांगल्या प्रकारे प्रयत्न करत आहात आणि प्रयत्न करणारा व्यक्ती एक दिवस आवश्यक सक्सेस होतो. काय प्रश्न विचारलाय? नुमजे ची योग्य फोड करायची. सोपा प्रश्न आहे, काही कठीण नाही, अगदी सोपा प्रश्न. नुमजे, तुम्ही योग्य उत्तर देऊ शकता. जे प्रयत्न करत नसेल त्यांनी सुद्धा प्रयत्न करा. मी वाट बघतोय तुमच्या प्रश्नाची आणि उत्तराची. व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड, व्हेरी गुड, खरंच खूप छान. प्रयत्न करा, प्रयत्न केलाच पाहिजे. व्हेरी गुड, खरंच खूप छान, व्हेरी गुड, खूप छान प्रकारे उत्तर देतात. हीच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून आहे. जवळपास सर्व विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर, सर्व खूप छान. हे प्रश्न तुम्हाला आता सोपे वाटत आहे, पण हे प्रश्न खरंच खूप कठीण आहेत आणि पोलीस भरतीला भरपूरसे विद्यार्थी चुकतात, पण आता तुम्ही चुकणार नाही, बिलकुल सुद्धा चुकणार नाही, कारण तुमचं बेसिक क्लिअर झालेलं आहे आणि ऍडव्हान्स लेवलचे प्रश्न सुद्धा तुम्ही योग्य उत्तर देत आहात. व्हेरी गुड. याचं योग्य उत्तर काय असणार आहे बघा, याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी. काय आहे ऑप्शन क्रमांक डी? तर न, न अधिक उमजे, न अधिक उमजे बरोबर नुमजे. नु तुम्हाला शिकवलं होतं, न अधिक उ बरोबर नु आणि मजे म्हणजे काय नुमजे, शिकवलं होतं ना तुम्हाला. अशाच प्रकारे बसतो मित्रांनो. छोटासा मार्क, एकदम एक मार्क तुमचा हा खाऊ शकतो, पण आता तुम्ही चुकणार नाही कधी. कळालं? व्हेरी गुड मित्रांनो, भरपूरशा विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिले. पुढील प्रश्न काय विचारलाय मित्रांनो? पुढील प्रश्न आहे की करेन, करेनची फोड ओळखायची. करेन, करेन. व्हेरी गुड. काय प्रश्न आहे आणि काय याचं योग्य उत्तर आहे बघा. तुमचेच मित्र आहे हे, दुसरं कोणी नाही, बाहेरून कोणी आलेलं नाही आहे, हे तुमचे मित्र आहे आणि हे योग्य उत्तर देत आहेत. आणि लक्षात ठेवा, हेच तुमची जागा खाणार आहे.
जे विद्यार्थी योग्य उत्तर देत आहेत तेच विद्यार्थी परीक्षेमध्ये, जे आता लेक्चर झाल्यानंतर तुम्हाला जो शंभर मार्कांचा डिजिटल पेपर देण्यात येणार आहे त्या पेपरमध्ये सुद्धा हे विद्यार्थी नव्वद, ब्याण्णव, चौऱ्याण्णव, शहाण्णव, अठ्ठ्याण्णव आणि शंभर पैकी शंभर सुद्धा मार्क पाडतात. लेक्चर झाल्यानंतर तुम्हाला पेपर दिल्यानंतर त्याचं पेपर सबमिट झाल्यानंतर मेरिट सुद्धा लावलं जातं आणि ते मेरिटमध्ये सर्वांचं दिसतं की कोणाला किती मार्क पडले. खूप छान प्रकारे उत्तर देत आहात. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान, सर्वांचे योग्य उत्तर येत आहे. व्हेरी गुड. जे प्रयत्न करत नाही ते सुद्धा प्रयत्न करा आणि भरपूरसे विद्यार्थी प्रयत्न करायला लागलेले आता. व्हेरी गुड, खरंच खूप छान, व्हेरी गुड. हीच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून आहे. सर्वांसाठी व्हेरी गुड, सर्वांचे योग्य उत्तर. काय प्रश्न आहे आणि काय याचं उत्तर आहे बघा. काय होतं अगोदर नु म्हणजे, त्यानंतर आहे करेन आणि करेनचं योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक बी. काय आहे करेनचं? कर अधिक एन, कर अधिक एन बरोबर करेन. ठीक आहे, सोपा प्रश्न होता ना, पण भरपूरशा विद्यार्थ्यांचं उत्तर सुद्धा चुकलं होतं मागील प्रश्नांमध्ये आणि आता भरपूरसे विद्यार्थी योग्य उत्तर द्यायला लागलेले आहे. पुढील प्रश्न काय विचारलाय मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की बोलेन, बोलेन, जसं मागील होतं करेन तसंच आता पुढील प्रश्न आहे बोलेन. बोलेन, ओळखा पटकन ओळखा. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान, खूप छान मित्रांनो, व्हेरी गुड. प्रत्येकाने प्रयत्न करायचा, प्रत्येकाचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये दिसलं पाहिजे, प्रत्येकाचं. तुम्ही प्रयत्न करणार नाही तोपर्यंत तुम्ही शिकणार नाही, लक्षात ठेवा माझी गोष्ट. आणि चुकलं तरी काय हरकत नाही, तुमच्यावरती कोणीच हसणार नाही, बिलकुल नाही. पण तुम्ही प्रयत्न करत आहात म्हणजे तुम्ही जिंकू शकता आणि तुम्ही जिंकला, प्रयत्न केला म्हणजे तुम्ही जिंकणार. व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड, खूप छान, खूप छान प्रकारे उत्तर देत आहात. व्हेरी गुड, खूप छान, व्हेरी गुड. भरपूरशा विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर येत आहे. व्हेरी गुड, सर्वांसाठी व्हेरी गुड, सर्वांचे योग्य उत्तर. व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांसाठी व्हेरी गुड, खूप छान प्रकारे उत्तर दिलं. काय योग्य याचं योग्य उत्तर असणार बघा, याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी. काय आहे ऑप्शन क्रमांक सी? तर बोल, बोल अधिक एन, बोल अधिक एन बरोबर बोलेन. कळालं तुम्हाला? बोल अधिक एन बरोबर बोलेन. पुढील प्रश्न काय दिलाय मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की सांगेन, सांगेनची फोड ओळखायची. सांगेन सोपा प्रश्न आहे. सांगेन ओळखा पटकन. व्हेरी गुड, व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान, खूप छान प्रकारे उत्तर देत आहात. व्हेरी गुड, खूप छान प्रकारे, व्हेरी गुड, व्हेरी गुड. बघा, जे विद्यार्थी अगोदर प्रयत्न करत नव्हते ते सुद्धा प्रयत्न करत आहेत आणि त्यांचे सुद्धा योग्य उत्तर येत आहेत.
खरंच खूप छान, खूप छान प्रकारे उत्तर देत आहात. व्हेरी गुड, व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांसाठी व्हेरी गुड, सर्वांसाठी कोणाचंच उत्तर चुकलेलं नाही, सर्वांचे योग्य उत्तर आलेले आहे. व्हेरी गुड मित्रांनो, अशाच प्रकारचा प्रयत्न करा. तुम्हाला कोणाचा बाप सुद्धा थांबवू शकत नाही महाराष्ट्र पोलीस दलामध्ये भरती होण्यापासून. व्हेरी गुड, सर्वांचे योग्य उत्तर, सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो. याचं योग्य उत्तर काय असणार आहे बघा, याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक ए. काय आहे ऑप्शन क्रमांक ए? तर सांग, सांग अधिक एन, सांग अधिक एन बरोबर सांगेन. ठीक आहे, कळालं मित्रांनो तुम्हाला? सांग अधिक एन बरोबर सांगेन. लक्षात घ्या, एवढे सर्व प्रश्नांचे उत्तर हे विद्यार्थी का देत आहे? तुमचेच मित्र आहे हे आणि तुमचे मित्र तुम्ही बघत आहात, तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर येत नाहीये आणि तुमचाच मित्र त्या प्रश्नाचं उत्तर देतोय. का देतोय? आता तुम्हाला सांगतो महत्वाची एकदम गुपित गोष्ट काय आहे ती. तर या सर्वांकडे नोट्स आहेत, नोट्स. हे विद्यार्थी काही मोठे मोठे पुस्तक वाचत नाही. मोठे मोठे पुस्तक, पुस्तकीय भाषा तुम्हाला सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या डोक्यात बसणार नाही. पुस्तकीय भाषा सहजासहजी कोणाला लवकर समजत नाही. आम्ही सुद्धा पुस्तक वाचले नाही, म्हणजे पुस्तक वाचले आणि त्याच्यातून नोट्स काढत बसलो, याने भरपूर दिवस लागतो अभ्यासाला. नंतर आम्हाला जेव्हा कळलं तेव्हा आम्ही स्मार्ट प्रकारे अभ्यास केला. स्मार्ट प्रकारे अभ्यास कसा केला जातो? तर नोट्स मधून अभ्यास केला जातो. नोट्स, नोट्स या तुमच्या स्क्रीनवर दिसत आहे बघा, या सर्व नोट्स आपल्याकडे उपलब्ध आहे. सर्व या नोट्स स्मार्ट नोट्स आहेत. स्मार्ट नोट्स म्हणजेच काय, आपली एकावन्न जणांची टीम आहे. किती जणांची? फिफ्टी वन, एकावन्न जणांची. या संपूर्ण टीमने प्रत्येक विषयावर, प्रत्येक धड्यावर मन लावून अभ्यास केला, जीव तोडून अभ्यास केला आणि त्याच्यातून सोप्या पद्धतीमध्ये तुमच्यासाठी नोट्स उपलब्ध केलेले आहे. उदाहरण द्यायचं म्हटलं म्हणजे तुम्ही आता बघा मराठी व्याकरणचं, मराठी व्याकरणची जर तुम्ही नोट्स घेतली तर मराठी व्याकरणचं तुम्हाला पुस्तक, कोणतंच पुस्तक वाचण्याची गरज नाही, कोणतं पुस्तक वाचू नका डायरेक्ट, फक्त या नोट्स मधून अभ्यास करा. मराठी व्याकरणची नोट्स घेतल्यानंतर तुम्हाला मराठी व्याकरण कोणतंच नडणार नाही, एक सुद्धा प्रश्न तुम्हाला यामध्ये नडू शकत नाही. लक्षात ठेवायचं हमेशा आपलं काय बोलतोय मी. मराठी व्याकरणच्या नोट्स अतिशय फायदेशीर ठरणार तुम्हाला, आउट ऑफ मार्क मिळणार पूर्ण पैकी पैकी पैकीच्या पैकी. त्यानंतर तुम्ही जर गणिताची नोट्स घेतली तर गणिताच्या नोट्समध्ये तुम्हाला सर्व प्रकारचे गणित बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत सोडवलेले आहे आणि तुम्हाला स्टेप बाय स्टेप शिकवलेले आहे, पूर्ण स्टेप बाय स्टेप. म्हणजेच काय, तुम्हाला कोणतं पुस्तक घेण्याची गरज नाही गणित या विषयासाठी. अगदी सोप्या पद्धतीत, अगदी सोपी आणि बेसिक टू ऍडव्हान्स लेवलचं सर्व काही बेसिक टू ऍडव्हान्स गणिताच्या नोट्समध्ये तुम्हाला सर्व काही मिळणार. त्याचबरोबर तुमच्या स्क्रीनवर दिसत आहे ते मराठी व्याकरण झालं, गणित झालं, त्यानंतर आहे सामान्य ज्ञान. सामान्य ज्ञानच्या दोन नोट्स आहे मित्रांनो. कोणत्या? एक आहे जुनं जी के आणि एक आहे नवीन, म्हणजे येणाऱ्या पोलीस भरतीच्या हिशोबानुसार नवीन सामान्य ज्ञानची नोट्स आपण काढलेली आहे. नवीन सामान्य ज्ञान हे नवीन सामान्य ज्ञान तुम्हाला कोणत्याच पुस्तकामध्ये मिळणार नाही आणि हे प्रश्न उत्तर स्वरूपामध्ये आहे, म्हणजे पोलीस भरतीला जसंच तसा प्रश्न उचलून येऊ शकतो. सामान्य ज्ञानच्या नोट्समध्ये जबरदस्त नोट्स आहे, सर्व नवीन प्रश्न आहे यामध्ये, तुम्ही कधी बघितले सुद्धा नसेल, कधी वाचले सुद्धा नसतील असे प्रश्न नवीन नोट्समध्ये मिळणार. त्याचबरोबर सामान्य ज्ञानची दुसरी नोट्स आहे ती आहे जुन्या सामान्य ज्ञान, म्हणजेच काय एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चोवीस पर्यंत पोलीस भरतीला वारंवार रिपीट होणारा प्रश्न यामध्ये दिलेले आहे. या सामान्य ज्ञानच्या नोट्समध्ये तुम्हाला पोलीस भरतीचे वारंवार रिपीट होणारे प्रश्न मिळतील वन लाईनर स्वरूपामध्ये, म्हणजे डायरेक्ट प्रश्न आणि उत्तर म्हणजे तुम्ही पटापट वाचू शकता अगदी सोप्या पद्धतीत आणि अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहे. त्याचप्रमाणे बुद्धिमत्ता, भूमिती, चालू घडामोडी या सर्व नोट्स आपल्याकडे उपलब्ध आहे. बेस्ट ऑफर चालू आहे, बेस्ट ऑफर. तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवरती फक्त कॉल करायचा आहे, सांगायचं सर आम्ही या नोट्स ऑर्डर केल्या, लगेच तुम्हाला या नोट्स मिळून जातील काही क्षणात. सर्व काही तुम्हाला आपल्याकडे उपलब्ध आहे. तुम्ही फक्त कॉल करा आणि सांगा सर मला या नोट्स पाठवा, तुम्हाला काही क्षणात पाठवले जातील. बेस्ट नोट्स आहेत आणि पूर्ण एकावन्न जणांच्या टीमने मिळून नोट्स बनवलेल्या, संपूर्ण जणांची मेहनत आहे या नोट्समध्ये. तुम्हाला कोणते पुस्तक वाचण्याची गरज नाही, फक्त नोट्स मधून रिव्हिजन करा आणि येणाऱ्या भरतीमध्ये तुमचं सर्वांचं स्वप्न पूर्ण होणार आहे. कळालं मित्रांनो? आणि जाणून घ्या, जे नवीन विद्यार्थी आहे ज्यांना आपल्या स्पेशल ग्रुपला जॉईन करायचं आहे, जिथे तुम्हाला दररोजचे लाईव्ह लेक्चर, दररोज डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका आणि भरपूर काही गोष्टी अगदी मोफत दिल्या जातात. जर तुम्हाला आपल्या स्पेशल ग्रुपला जॉईन करायचं आहे, अगदी छोटीशी पद्धत आहे, छोटीशी स्टेप आहे. काय प्रोसेस आहे हे बघा. हे काय आहे, हे आहे तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेलं Digital Police Bharti YouTube channel, जे तुम्ही आता पाहत आहात. या चॅनलला काय करायचं तुम्हाला, फक्त चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि तो स्क्रीनशॉट तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती शेअर करा. तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणातच तुम्हाला एक व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपची लिंक शेअर करण्यात येईल, जिथे तुम्हाला दररोजचे लाईव्ह लेक्चर आणि डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका अगदी मोफत दिल्या जातील. आता या लेक्चरवरती आधारित शंभर मार्कांचा डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका लगेच आपल्या ग्रुपवरती येणार आहे. आता लगेच लेक्चर संपल्यानंतर लगेच सर्वांनी तो पेपर सोडवायचा आहे. दररोज हजारो विद्यार्थी सोडवतात, तुम्ही मागे राहू नका, लगेच सोडवायला सुरुवात करा लेक्चर झाल्यानंतर. भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती, कारण तिथे तुम्हाला शंभर मार्कांची डिजिटल स्वरूपाची जबरदस्त प्रश्नपत्रिका येणार आहे. चला तर मग भेटूया आता आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती लगेच. तोपर्यंत मित्रांनो नमस्कार.